मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मालिनी काकू ज्या असतात त्या पार्थवर खूप भडकलेल्या असतात. आता हे सर्व जवळ उभी राहून काव्या बघत असते. काव्या या मालिनी काकूला बोलते की अहो मालिनी काकू, असं काय करता, जाऊ दे, यामध्ये पार्थची काही चूक नाही आहे. असं पण इकडे ही काव्या जी आहे ती या आपल्या मालिनी काकूला सांगत असते आणि जो काही प्रकार घडलेला असतो तो सुद्धा सर्व सांगत असते. दार लावते कुठे हा. तर इकडे पार्थ जो आहे तो आता ह्या काव्याला जो काही घरात घुसलेला माणूस असतो त्याला धडा शिकवण्यासाठी पोलीस कंप्लेंट करणार असतो, परंतु काव्या ही पोलीस कंप्लेंट करून द्यायला काही तयार नसते. हे सुद्धा सर्व आता सत्य या काव्याला आठवत असतं आणि काव्य सर्व सत्य आता मालिनी काकूला पार्थसमोर सांगू लागते. जवळ ही वसू आत्या सुद्धा उभी असते, तिला सुद्धा खूप टेन्शन येतं. मिथून काका सुद्धा जवळ असतात. तेवढ्यामध्ये मालिनी बोलते की एवढं सर्व या घरामध्ये घडलेलं असताना तुला कसं काव्य आम्हाला सांगावंसं वाटलं नाही, आणि पार्थ तू सुद्धा तू सुद्धा लपवलं आमच्यापासून एवढं, असं मालिनी काव्य आणि पार्थला बोलत असते. पार्थ व काव्य एकमेकांकडे बघतात. अरे पार्थ, तुला तर अक्कल नाही आहे, परंतु हिने तरी आम्हाला सांगायला पाहिजे नव्हतं ना, असं पण मालिनी ही काव्यासमोर पार्थला बोलते. तर आता मिथून भाऊजी जे असतात ते आपले मालिनी वहिनींना थोडंसं शांत राहण्यासाठी सांगतात. त्यानंतर मालिनी बोलते की आपण आता शांतच राहायला पाहिजे, कारण मुले आपल्यापासून काही लपवू शकतात. अगं काव्या, तुझ्या घरी जर हे सर्व घडलं असतं तरी तू लपवलं असतंस का, असं पण इकडे ही आपली जी काही मालिनी आहे ही काव्याला बोलत असते. दुसरीकडे जो काही दीपक असतो, दीपकला आता या नंदिनीचं सर्व काही सत्य आठवत असतं. नंदिनी जेव्हा आता समोर ह्या आपल्या दीपक समोर जे काही फोटो नंदिनीचे असतात त्या फोटोकडे बघत नंदिनीला दीपक बोलतो की अगं इतकं काही प्रेम करतो नंदिनी मी तुझ्यावर, तू का माझं प्रेम ॲक्सेप्ट केलं नाही, असं पण इकडे हा जो काही दीपक आहे तो नंदिनीच्या फोटोशी बोलत असतो. तर दुसरीकडे हा पार्थ जो आहे तो आपल्या आईला शांत करत असतो आणि बोलतो की प्लीज आई तू शांत हो. त्यानंतर इकडे आता जी काही ही मालिनी काकू असते ती बोलते की अरे पार्थ, हिला जर काही झालं असतं तर काय केलं असतं. त्यावेळेस इकडे ही वसुआत्या बोलते की अरे पार्थ, मी तर घरातच होते, तू मला का नाही हाक मारली, तेव्हाच कळलं असतं मला की विक्रमला मी कॉल केला असता आणि इथे बोलावून घेतलं असतं, असं पण इकडे ही वसुआत्या बोलत असते. मालिनीताई बोलते की हे जे काही कळलं ना ते तर खूपच अवघड आहे, मला खूप टेन्शन आले, असं मालिनी काकू रडतच बोलत असतात. तर ही काव्य जी आहे ती मालिनी काकूला बोलते की प्लीज काकू तुम्ही थोडंसं शांत व्हा, एवढं टेन्शन घेऊ नका, जे काही वागले त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमची सॉरी म्हणून माफी मागते, प्लीज मला माफ करा काकू, असं पण ही काव्य आता मालिनी काकूला बोलत असते. तेव्हा मालिनी काकू आता काव्याच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते. त्यानंतर काव्य बोलते की प्लीज यामधलं कुणालाच काही सांगू नका, जे घडलंय ते घडलंय, जीवाला तर याबद्दल काही सांगू नका, जे पुन्हा ते घरी येतील ना त्यांना मी सर्व सत्य सांगेल, असं पण इकडे काव्य ही मालिनी काकूंना सांगत असते.
त्यानंतर इकडे आता जीवा रूममध्ये असतो. जीवा आता थोडासा विचार करत असतो. इकडे नंदिनी पण रूममध्ये असते आणि त्याच वेळेस पार्थ जो आहे तो आपल्या आईला सांगतो की आई, मला एक म्हणायचं, अगं इतक्या दिवस जो काही दीपक आम्हाला त्रास देत होता त्या मला गोष्टी अजिबात पटल्या नाही. त्यानंतर इकडे आता पार्थ या आपल्या जीवाच्या रूममध्ये येतो आणि जीवाला बोलतो की तो दीपक आपल्याकडे एवढ्या वाईट हेतूने बघतो ना, त्याला सोडायचं नाहीये. त्यावर जीवा बोलतो की त्याला फक्त एकच मार्ग आहे, उद्या जी काही सकाळ होणार आहे ती त्याची शेवटची सकाळ होणार आहे असं पण आता जीवा जो आहे तो ह्या पार्थला बोलत असतो आणि पार्थ आणि जीवा दोघे एकमेकांच्या हातात हात देतात आणि ही सर्व काव्य बघत असते. त्यानंतर पार्थ थोडा विचार करू लागतो आणि काव्यसुद्धा विचार करू लागते. इकडे वसू जी आहे ती घरात असते आणि वसू आता थोडासा विचार करू लागते की दीपकने जो काही ह्या नंदिनीवर हल्ला केलेला आहे त्यामध्ये माझा काहीच हात नाही आहे, मग नेमकं दीपकने एकट्याने काय केलं असेल हे? मी लग्नामध्ये तिला किडनॅप करायला सांगितलं होतं ते बरोबर होतं, त्यानंतर तिथून पुढे त्याचा आणि माझा काही संबंध नाही आहे, तरी पण का कुणास ठाऊक मला एवढी भीती का वाटते, हे प्रकरण माझ्यावर तर येणार नाही ना असं पण इकडे वसू आत्या जेव्हा बोलत असते तेव्हा रम्या तिथे येते. रम्या ह्या वसूच्या खांद्यावरती हात ठेवते. तेवढ्यामध्ये इकडे वसू बोलते की अगं मी किती घाबरले. तर रम्या बोलते की तुला काय झालं एवढं घाबरायला? आता वसू ही तत तत मम मम करू लागते. तर रम्या बोलते की अगं तू अशी फेऱ्या पण मारते, बोलायला पण अडखळते, नेमकं काही प्रॉब्लेम आहे का असं रम्या ही वसूला सांगते. नंतर इकडे रम्या लगेच बोलते की आई तुझी नीट झोपसुद्धा झालेली नाही आहे. त्यावेळेस इकडे वसू बोलते की अगं नीट झोप लागायला झोप तर लागायला पाहिजे ना, थोडा जर डोळा लागला. त्यानंतर इकडे ही वसू बोलते की नंदिनीवर जो काही अटॅक झाला तर पार्थ व जीवाने जी काही शपथ घेतली दीपकला मारायची आणि खरंच जर ती दोघे दीपकला मारायला गेली तर काय करायचं रम्या, असं पण ही जेव्हा वसू या रम्याला सांगू लागते तर रम्या खूप हसू लागते. रम्या बोलते की अगं आई तू काय बोलतेस, अगं हसू येतं आई मला, काय करणार आहे मी, तू काही कसं बोलते असं पण इकडे ही जी काही आपली रम्या असते ती ह्या आपल्या वसूला सांगत असते. त्यानंतर इकडे काव्या रूममध्ये असते. तर काव्या रूममध्ये असताना इकडे आता काव्या ही पार्थ नेमकं कुठे गेला तो विचार करू लागते, कारण पार्थ काही तिथे नसतो. त्यावेळेस इकडे आता ही नंदिनी जी काही झोपलेली असते तिला पण पूर्णपणे झोप लागलेली असते, परंतु तेवढ्यात आता तिलासुद्धा अचानक जाग येते. तर हा जीवा जो आहे तो पण रूममध्ये नसलेला नंदिनीच्या लक्षात येतं, कारण नंदिनी उठून बसते तेव्हा न जीवा ह्या रूममध्ये सुद्धा नंदिनीला दिसत नसतो. जीवाची जागा जी असते ती मोकळी असते आणि हे सर्व आता नंदिनीला समजलं असतं. नंदिनी बोलते की नेमकं हे कुठे गेले असतील असं नंदिनीही विचार करू लागते. जीवा आणि पार्थ दोघेही गाडीमध्ये बसून आता इकडे चाललेले असतात. जीवा पार्थला बोलतो की आज दीपक आपल्या हातून सुटता कामा नये, त्याला धडा शिकवल्याशिवाय शांत बसायचं नाही असं पण इकडे हा पार्थ या आपल्या जीवाला बोलत असतो. गाडीमध्ये बसून इकडे रोडने चाललेले असतात. दुसरीकडे वसू ही रम्याला सांगते की पार्थ आणि जीवा ज्या काही दीपकला मारण्यासाठी चाललेले आहेत, दुसरीकडे कल्पना तिथे येते. आता वसू आत्या लगेच बोलते की आज सूर्य कुठे उगवलाय नेमकं? मला एक म्हणायचं, तू इतक्या दिवस कुठे होतीस? आणि काय ग कल्पना, आमचं घर म्हणजे तुला काही धर्मशाळा वाटली का? कधी यायचं आणि कधी जायचं, असं पण इकडे वसू आता ह्या कल्पनाला बोलत असते. रम्या आणि वसूच्या असतात त्या दोघी एकमेकींशी बोलत असतात आणि तेव्हा आता इकडे रम्या ह्या वसूला बोलते की हे बघ, हा पार्थचा शर्ट आहे, हा लॉन्ड्रीसाठी काव्या काढून देईल का? नाही काढून देणार ना, म्हणजे पार्थ घरातच आहे असं पण इकडे ही रम्या जी आहे ती वसू आत्याला सांगत असते. आणि तेव्हा मात्र ही कल्पना लगेच बोलते की पार्थ दादा तर मगाशीच बाहेर गेलेत. त्यावेळेस इकडे ही रम्या बोलते की तो बाहेर गेला म्हणजे नेमकं हे कपडे कसे इथे मग, असं पण रम्या ही कल्पनाला बोलते. त्यावेळेस इकडे वसू आत्या लगेच बोलते की आज पार्थ कसा गेला तिकडे. त्यावेळेस इकडे ही आपली कल्पना बोलते की आज जीवादादा आणि पार्थदादा दोघेही अगदी खूप फास्टमध्ये गेले ते इथून बाहेर, असं पण इकडे ही कल्पनाही सांगत असते. आणि असं वाटतं की ते दोघे कुणाला तरी नक्कीच मारायला गेले असं पण इकडे आता ही कल्पना जी आहे ती वसू आत्याला आणि ह्या रम्याला सांगत असते. तर रम्या खूप टेन्शनमध्ये येते आणि वसू आत्यासुद्धा. वसू आत्या बोलते की नेमकं हे गेले कुठे असतील. त्यानंतर इकडे हे दोघे इकडे गाडीमध्ये बसून आलेले असतात. तेव्हा मात्र हा पार्थ तर खूप भडकलेला असतो या दीपकवर आणि जीवासुद्धा. आणि जीवा जे आहे ते आनंद निवासमध्ये आलेले असतात. तेव्हा मात्र इकडे हा जीवा जो आहे तो ह्या आनंद निवासमधील एका आपल्या नंदिनीची जी काही मैत्रीण असते तिला सर्व सांगत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ती व्यक्ती बोलते की हो हो, त्या नालायक माणसाला तर आम्ही इथून हाकलूनच देणार आहे. त्यानंतर जीवा आता ह्या आपल्या ताईला बोलतो की मला एक सांगा, त्या दीपकचा ॲड्रेस आम्हाला द्या, आम्ही त्याला बघा कसा धडा शिकवतो तो, असं पण इकडे हा आपला जीवा आणि पार्थ ह्या ताईला बोलत असतात. तर ती आता ॲड्रेस या जीवाला देत असते. व इकडे पार्थ दोघे आता ते ॲड्रेसच्या ठिकाणी निघलेले असतात. दुसरीकडे रम्या आणि वसू खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. त्यानंतर इकडे कल्पनाला आता वसू आणि रम्या लगेच रूमच्या बाहेर काढून देतात आणि दरवाजा लॉक करून घेतात. वसू तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते. वसू लगेच रम्याला बोलते की बघ, नक्कीच पार्थ आणि जीवा जो आहे तो ह्या आपल्याला पकडायला गेलेले आहेत ते, असं पण वसू आत्याही बोलत असते. तर रम्या बोलते की तू एवढी का घाबरते, जाऊ दे, मारू दे त्या दीपकला. तर आता इकडे वसू बोलते की रम्या तू विसरलीस, अगं तुझं पार्थशी लग्न व्हावं त्यासाठी मी दीपकला हाताशी घेतलं होतं, कारण नंदिनीला किडनॅप त्या दीपकनेच केलं होतं लग्नात, असं पण वसू ही रम्याला सांगत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता रम्याला सर्व काही लग्नातील क्षण आठवतात. दीपक जो असतो तो रूममध्ये असतो आणि तो नंदिनीच्या फोटोशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे या दीपकला वसूचा फोन येतो. तर इकडे दीपक लगेच वसूला गुड मॉर्निंग वसुंधरा मॅडम असं बोलतो. आता दीपक खूप बडबड करत असतो, तो काहीच ऐकून घेत नसतो. वसू सर्व काही ऐकत असते. त्यानंतर इकडे दीपक ह्या आपल्या वसूला बोलतो की अहो नंदिनीची शोकयात्रा निघणार आहे आता. तेवढ्यामध्ये वसू आता दीपकला बोलते की तिची नाही निघणार तर तुझी निघणार. तेवढ्यामध्ये इकडे जीवा आता या पोलीस स्टेशनमध्ये कॉल करत असतो आणि पोलीस इन्स्पेक्टरला सर्व काही सत्य या विचारत असतो आणि दीपकचा फोटोसुद्धा मागत असतो. त्यानंतर इकडे पार्थ आणि जीवा बोलतात की ह्या चिठ्ठीवरती जो काही ॲड्रेस आहे ना तो आपल्याला बघायला हवा. दीपक म्हणजे एक सापच आहे, तो नक्कीच एखाद्या बिळात लपून बसलेला आहे असं पण जीवा आता या आपल्या पार्थला बोलत असतो. तर जीवा आणि पार्थ जे असतात ते दोघे बोलतात की आपल्या हातून तो दीपक सुटला नाही पाहिजे, तो खूप भयंकर माणूस आहे. इकडे आता घरामध्ये जी काही मालिनी काकू असते ती बोलते की आता काही जरी झालं तरी सोडायचं नाही आहे त्या दीपकला. तेवढ्यात आता वसू बोलते की खरोखर तो खूप डेंजर माणूस आहे. तेवढ्यामध्ये काव्या आता ही आत्याला बोलते की तुम्हाला कसं माहीत हो तो डेंजर माणूस आहे ते, असं इकडे ही काव्याची आहे ती वसू आत्याला विचारत असते. तर मित्रांनो नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.